नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओल्या नारळाचे लाडू आणि बर्फी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक नारळ मी फोडून घेतलेला आहे आणि या खोबऱ्याची काळी साल आपण काढून घेतलेली आहे. आणि आता किसणी घेऊन आपण हे ओला नारळ किसून घेऊ शकतो किंवा ओल्या नारळाचे आपण तुकडे करून एकदम पातळ असे तुकडे करून घ्यायचे. सर्व नारळाचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आणि आता मिक्सरचं भांडं घेऊन आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ओल्या नारळाचे तुकडे काढून घेऊया आणि मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, एकदम सुक्कं असं आपण खोबरं वाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असा आपला ओल्या नारळाचा किस तयार झालेला आहे. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये एक ते दीड चमचा साजूक तूप टाकून घेऊया. आपलं तूप गरम झालं की यामध्ये मी टाकून घेणार आहे ओल्या नारळाची चव. तुपावर पाच मिनटं ही ओल्या नारळाची चव आपण परतून घेऊया, जेणेकरून त्याच्यामध्ये असलेलं मॉइश्चरायझर निघून जाईल. आपला ओला नारळ तुपावर परतून झाला की यामध्ये मी टाकून घेणार आहे दोन चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडर टाकल्यामुळे लाडूला आणि बर्फीला छान अशी चव येते. आणि यामध्येच आता आपण पाव वाटी साखर टाकून घेऊया आणि हे सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच आपण हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपली साखर हळूहळू जशी मेल्ट होईल आणि त्यामध्येच आता मी टाकून घेतलेलं आहे अर्धी वाटी दूध. दूध हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे.
सर्व टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. जसजशी आपली साखर मेल्ट होईल तसंच आपलं मिश्रण पातळ होणार आहे, पण एकसारखं परतत राहिल्याने पुन्हा हे मिश्रण घट्ट होईल. जोपर्यंत एकदम कोरडं असं मिश्रण होत नाही आहे तोपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असा क्रीमी कलर आपल्या मिश्रणाला आलेला आहे. एकदम कोरडं होईपर्यंत मी हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करूया आणि एखाद मिनिट हे मी हलवून घेणार आहे. खोलगट प्लेट घेऊन आपण याला साजूक तूप लावून घेणार आहोत आणि हे साजूक तूप ताटाला व्यवस्थित असं पसरवून घेऊया. तयार केलेलं मिश्रण आपण ताटात टाकून स्पॅच्युलाच्या मदतीनेच मी हे थापून घेणार आहे. आणि काही बदामाचे तुकडे केलेले आहेत ते आपण या बर्फीवर टाकून घेऊया आणि एक पंधरा मिनटं आपण ही बर्फी थंड करून घेणार आहोत. बदामाचे तुकडे टाकल्यानंतर स्पॅच्युलाने थोडे प्रेस करून घेणार आहे. पंधरा मिनिटानंतर आपली बर्फी थंड झालेली आहे. आपण सुरीने त्याचे चौकोनी अशा वड्या पाडून घेऊया. एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली ही बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला ही बर्फी मी तोडून दाखवते. एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. यातलंच काही मिश्रण मी लाडूसाठी बाजूला ठेवलेलं होतं, तर आपण आता लगेचच ह्याचे लाडू वळवून घेणार आहोत. सहज असे हे लाडू वळले जातात.
आपले ओल्या नारळाचे लाडू आणि बर्फी तयार झालेली आहे.